आमदार निलेश राणेंवरती गुन्हा दाखल झाला आहे. बेकायदेशीरपणे घरात घुसल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झालेला आहे. मालवण पोलीस ठाण्यात निलेश राणेंवर गुन्हा दाखल झाला आहे. भाजप पदाधिकाऱ्यांच्या घरात घुसून त्यांनी व्हिडिओ बनवला होता. ते विजय केनवडेकर यांनी तक्रार दिली आणि त्यानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जर त्यांना वाटतंय की मी कुठे चुकलो आहे किंवा मी टोकाची जी काही भूमिका घेतली तो गुन्हा आहे, तर आता पोलिसांनी पुढची कारवाई करायची आहे. मी कशी करणार, मी कसं सांगणार पोलिसांना पुढे काय करावं? मी माझं सांगू शकतो की ज्यांच्या घरी पैसे सापडले ते आज मोकाट आहेत, त्यांना कसली नोटीस नाही, त्यांना कसलेही बंधन नाही आणि बंधनही माझ्यावर टाकली जात आहेत. ह्याच्यावरूनच लक्षात येतं की आज कुठल्या स्तराला जाऊन ही निवडणूक त्यांनी ठेवलेली आहे. पण असं किती जरी अन्याय तुम्ही केलात, किती जरी तुम्ही आम्हाला दाबायचा प्रयत्न केलात, तर आम्ही काय तुमच्या ह्या कुठल्याही प्रेशरला भीक घालणारी लोकं नाही.
परवा त्यांनी ते भाजप कार्यकर्त्यांच्या घरी फेसबुक लाईव्ह करून धाड टाकलेलं होतं त्या विषयावरती, त्याच्यावरती काय म्हणणं?
बघा, कायदा आपलं काम करेल, कायद्याला आपलं काम करू द्या.
खरं तर हे दोन्ही एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत. कालच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये याच विजय केनवडेकरांनी राणेंचे म्हणजे नारायण राणेंचे आणि निलेश राणेंचे पैसे या शहरामध्ये वाटले होते आणि त्यामुळे आज आपण जेव्हा आज आपल्याला पैसे वाटायला कमी पडतायत आणि म्हणून हे आरोप प्रत्यारोप या ठिकाणी होतात, कारण गेल्या वेळी हीच मंडळी पैसे वाटत होती.